नमस्कार, Megha's Marathi Recipeमध्ये आज आपण लसणाचा भुरका तयार करणार आहे. ही मराठवाड्यातील स्पेशल रेसिपी आहे. लसणाचा भुरका तयार करण्यासाठी विशेषतः लसणाच्या वीस ते पंचवीस अशा पाकळ्या लागतात, त्या छान सोलून घ्यायच्या. अर्धी वाटी तेल कढईत छान गरम करायला ठेवायचं. तेल गरम झालं की गॅस मिडियम किंवा लो करा. तेल गरम झालं की त्यात मोहरी टाकून घ्या. मोहरी छान तडतडली की थोडंसं जिरं टाका. जिरं फुलल्यानंतर आपण लसूण जो सोलून घेतला होता त्याचे छान बारीक बारीक काप कट करून घेतलेले आहेत, म्हणजे तो खुडून घेतलेला आहे. तो लसूण पूर्ण आपण तेलात टाकायचा आणि छान तांबूस रंगावर लाल होईपर्यंत परतू द्यायचा. पण लसूण परतत असताना गॅस मिडियम किंवा लो करा. मोठ्या गॅसवर लसूण परतला तर तो वरतून लाल होईल आणि आतून कच्चाच राहील. लसूण छान परतला की आपण त्यात एक चमचा एवढे तीळ टाकायचे. तीळ छान फुटले की आपण त्यात दाण्याचा कूट टाकायचा. तो साधारण दोन चमचे मी दाण्याचा कूट टाकलेला आहे. हे शेंगदाणे न भाजताच तसाच ओबडधोबड कूट करून त्यात टाकून घेतलेला आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि लाल तिखट टाकायचं. तीन ते चार चमचा लाल तिखट मी चटणी टाकलेली आहे आणि त्यात एक चमचा चवीनुसार मीठ टाकायचं आणि गॅस बंद करूनच हे सगळं आपल्याला करायचं आहे, नाहीतर तिखट जळून जाईल. आणि हे छान थंड झालं की एका वाटीत काढून घ्या. हा भुरका पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा नुसत्या वरण भातासोबत देखील खूप टेस्टी लागतो. तर ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.